महिला सक्षमीकरण व सबलीकरणाच्या दृष्टीने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून सक्षम महिला योजनेचे उद्घाटन आज रविवारी करण्यात आलं डोंबिवली पूर्वेकडील सावाराम क्रीडा संकुलात नमो नमो नवरात्री उत्सवात मंत्री रवींद्र चव्हाण व डोंबिवली शहरातील विविध बचत गटांतील हजारो महिलांच्या उपस्थितीत या योजनेचा शुभारंभ करण्यात आला यावेळी भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे नंदू परब आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान माध्यमांशी बोलताना बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या, या योजनेची सविस्तर माहिती दिली आहे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने नेहमीच पावलं उचलताना दिसत आहे आपल्याला माहीत आहे अनेक योजना या दोन वर्षाच्या काळामध्ये माहितीच्या सरकारने केल्या महिलांना त्यामध्ये शिक्षणामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या योजना ज्या कार्यान्वित झाल्या त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यान्वित होतात परंतु शहरी भागांमधील महिलांनासुद्धा अशा योजनांचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही एक वेगळ्या पद्धतीचं हे हो। जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पासो म्हणून कंपनी आहे त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे ते, ते वेगवेगळ्या ठिकाणी फ्रँचायसी देण्याचं काम करतात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना असं समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमचाही बिझनेस वाढेल आणि तुम्हाला आम्ही एक वेगळं असं मार्केट करण्यासाठी एक वेगळं असं दालन आम्ही ओपन करून देऊ आणि मग त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर हे एक नव्या पद्धतीचं असणारं मार्केटिंग आणि स्वतःच्या घरातूनच उत्पादन तयार करून आपल्याला ते फूड तयार करून किंवा ऑर्डर तयार करून आपल्याला ते ज्याने कोणी ऑर्डर केलेली असेल त्यांच्यापर्यंत स्विगी किंवा झोमॅटोच्या माध्यमातून पोचवणं अशा दोन्ही दुहेरी दो असा दो सर्व इथे असणाऱ्या पूर्ण प्रत्येकाला त्याचा लाभ कसा होईल असा एक ही चांगली अशी योजना सुरू केली आहे लवकरच त्याची नोंदणी आणि सर्व प्रक्रिया सुरू होईल आणि मला खात्री आहे दोम्बोली है, दोम्बोली है। वेड़ की डोंबोली असेल डोंबोली हे वाढतं अशी लोकसंख्या असणारं शहर आहे तिथे असणारी लोकसंख्या सातत्याने वाढते त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी अशा पद्धतीचं हे काहीतरी मॉडेल तयार होणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि मला खात्री आहे पासूच्या माध्यमातून दहा वेगवेगळे नाश्ता असेल किंवा जेवणाचे असे पदार्थ हे त्यामध्ये ते, ते प्रोव्हाइड करत आहेत त्यांचे प्रोडक्ट हे असेच वाढत जाणार आहेत जसे प्रोडक्ट वाढतील तशी तशी त्यांची ऑर्डर्स आणि या सगळ्यांना उपलब्धता ही वाढेल पण मला खात्री आहे की आजच्या या योजनेच्या माध्यमातून ज्या बचत गट याच्यामध्ये नोंदणी करतील त्यांना टप्प्याटप्प्याने का होईना एकही पैसा त्यांना इन्व्हेस्ट करायचा नाही आहे आणि एकही पैसा इन्व्हेस्ट न करता त्यांचं मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचं उत्पन्न जे आहे त्या बचत गटाचं पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतं असं मला वाटतं ह्या आपण या सगळ्या विषयामध्ये या गेल्या अनेक वर्ष या बचत गट जे आहेत भारतीय जनता पार्टी आणि आमच्या असणाऱ्या सर्व माता भगिनी त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे बचत गट तयार केलेले आहेत ते जवळजवळ या संपूर्ण डोंबोली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पंधराशे ते सोळाशेपेक्षा जास्त बचत गट आहेत हे सर्व बचत गट आज या नवरात्रीच्या निमित्ताने आज नमो रमो नवरात्री या इथे असणाऱ्या देवीच्या दर्शनाला सुद्धा सगळ्यांना आमंत्रण केलं होतं आणि आज त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा